झाला पाहिजे, महाराष्ट्राला कळायला पाहिजे. बोला.
बीड. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. मराठा बांधव एवढ्या लांबवरनी कानाकोपऱ्यात 36 जिल्ह्यातनी आलाय आणि यांनी 57 58 मोर्चे निघाले, तिथं काय झालं नाही आणि आत्ताही काय होणार नाही. जरांगे पाटलांच्या मागं पुरा महाराष्ट्र उभा आहे आणि उभा राहणार आणि आरक्षण घेऊनच गावाकडे जाणार आणि गुणरत्न सदावर्ते सांगणार तुझा बाप उद्या मुंबईमध्ये येणार आहे आणि झळकणार. तुलाही समजेल की काय मराठीची अवलाद आहे. तू सारखा म्हणतोय एकच तो येणार नाही, तो येणार नाही. अरे का मुंबई तुझ्या बापाची आहे का? आमची पण आहे, आम्ही पण रक्त सांडलं तिथं. 144 लोकांनी तिथं रक्त सांडलं, त्यावेळेला ती मुंबई एक झाली. आणि महाराष्ट्रात तू सांगतो का आम्हाला आम्ही येणार नाही? मराठी एवढे संघ आहेत की एक संगतीने चालले ते. कोण म्हणत नाही मी ह्या जिल्ह्यातला आहे. एक मराठा आणि कोटी मराठा आहे. फक्त एकच तुला सांगणं आहे, तुझा बाप उद्या मुंबईमध्ये येणार आहे. 12च्या पहिला निकाल नाही आला तर जरांगे पाटलांच्या पहिले सगळ्या आझाद मैदान मुंबई जाम, त्याच्या पहिलं सरकारने निवेदन करून द्यावं अशी माझी शिंदे साहेबांना विनंती आणि ते करतील असं पण. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली त्यांनी व्यासपीठावर. पहिले त्यांना 30 दिवस 10 दिवस बोनस दिले आम्ही, तरी तेच आहेत. याची नोंदी नाही त्याच्या नाहीत. मग 54,000 नोंदी आज कशा गावल्या? 54,000 लाख नोंदी कशा गावल्या मराठ्यांच्या? त्यांना तुम्ही पात्र ठेवले पहिले आणि आज द्यायला म्हणलं की आता आज निघतात, कसे निघते ते सगळे तुम्ही हे करा. 12च्या पहिला आम्हाला निर्णय द्या, नाहीतर उद्या बसून मुंबई बंद. मग काय पुन्हा करायचंय ते करून घ्या आम्ही.
जर मराठी बांधवाला जर न्याय